लगेच. अनिकेत मते कुठे गेला अनिकेत? सामना किती षटकांचा? तीन. यस, तीन षटकांची match. Best of luck Manish Kolekar यापुढील मॅच साठी. खूप चांगला खेळ मागील मॅच मध्ये राहिला. मलंगगडचा टायगर मनीष कोलेकर उर्फ पांड्याला आपण पाहतोय.
तर याच दरम्यान आमचे मान्यवर सन्माननीय निलेशजी तेलंगे साहेब यांची उपस्थिती या स्पर्धेला लाभली आहे. आभार व्यक्त करतो आयोजकांच्या माध्यमातून. अप्रतिम स्पर्धा आपण पाहतोय. गावदेवी चषक. अमीर गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. बॉल उडवला हवेमध्ये, विकेटच्या मागे बॅक साईडला चेंडू ट्रॅव्हल करतोय. संध्याकाळच्या सत्रामध्ये पाहुण्यांची रेलचेल आपण या स्पर्धेसाठी भेट देत असताना निलेशजी तेलंगे साहेबांची उपस्थिती आपण पाहतोय. या स्पर्धेच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आपण या स्पर्धेला आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आयोजकांच्या माध्यमातून आपले आभार. इथे चांगला फटका सुनीलच्या बॅटमधनं. मनीष कोलेकर बॉलवरती आलाय. बॉलची अडवणूक झाली आहे. बॉलची उचलून फेक केली जाईल. तोपर्यंत दोन धावा कंप्लीट. धावफलकावरती टोटल सोळा. यावेळेस दिशा बघावी लागेल, दिशा खराब आहे. पंचांचे दोन्ही हात समांतर आपण पाहतोय. अवांतर चेंडू फेकला गोलंदाज आमिरनं. धावफलकावरती टोटल सतरा.
यावेळेस उडवला बॉल, बिग हिट. बॉल हवेमध्ये बाउंड्री लाईनच्या दिशेनं बॉलची अडवणूक झाली आहे. एकच धाव. एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकला अठरा या आकड्यावरती. इथे चांगला चेंडू, डॉट बॉल आलाय. चांगला फटका, एलिव्हेशन नाहीये. एक धाव तर कंप्लीट केली आहे, दुसरीचा प्रयत्न सुरू झालाय. दोन धावा कंप्लीट, फेकी खराब येते. तिसरीचा प्रयत्न आणि चौथीचा प्रयत्न सुरू झालाय आणि इथे फलंदाज बाद. एकंदरीत तीन धावा या बॉलवरती येत आहेत. एका सत्राचा खेळ संपलाय. धावफलकावरती टोटल ट्वेंटी वन, एकवीस आणि बावीस धावेची गरज आहे मॅच जिंकण्यासाठी जय बोले मॅगी इलेव्हनला.
वरती स्ट्रायकरवरती दिनू कांबलेला आपण पाहतोय. बावीस धावेचा पाठलाग करायचा आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दिनू आणि मॅगी. मनीष कोलेकर सुद्धा या संघामध्ये. फुलर लेनचा बॉल होता, व्यवस्थित बॅटवरती आला नाहीये. एकच धाव आली या बॉलवरती. एका धावेने श्री गणेशा केलाय. लक्ष छोटा आहे, मात्र हा लक्ष सुद्धा डिपेंड होऊ शकतो. क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये काही घडेल. अनिश्चिताने भरलेला क्रिकेट आहे. सहा चेंडूमध्ये एक धाव डिपेंड होताना मी पाहिली आहे. मात्र इथे चांगली गोलंदाजी करावी लागेल. यावेळेस अप्रतिम चेंडू, you miss I definitely दांडीगुल, फलंदाज बाद.
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय, मलंगगडचा टायगर मनीष कोलेकर उर्फ पांड्या. मागील मॅच मध्ये संघ अडचणीमध्ये होता तेव्हा संघाला बाहेर काढलंय. दोन षटकार त्याच्या बाडमधनं आले आणि तिथनं मॅगी इलेव्हन हा संघ जिंकला. जय भोले मॅगी इलेव्हन हा संघ आपण पाहतोय बॅटिंगसाठी सज्ज झाला. एक गडी बाद झालाय. यावेळी चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, आणखीन एक डॉट बॉल आलाय. धावफलकावरती टोटल फक्त आणि फक्त एक. शिवा आता मात्र रंगात आलाय. उडवला बॉल, बिग हिट. हीच तर ओळख आहे मनीष कोलेकरची. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. धावफलकावरती टोटल सात. इथे दिशा बघावी लागेल, दिशा खराब आहे. पंचांचे दोन्ही हात समांतर आपण पाहतोय. वाईड बॉलचा इशारा आलाय पंच मनोज यांच्याकडनं. अतिरिक्त धाव स्कोर कार्ड मध्ये ऍड केली जाईल. धावफलकावरती टोटल आठ. खोलवर टप्प्याचा बॉल हलक्या हाताने समोरच्या दिशेने एक्झिक्यूट केलाय, सन्मान दिला या बॉलला. आणि इथे चपलाई बघू शकाल, small packet of dynamite. Manish Kolekar दोन धावा, एकच धावा, एक शॉट केली आहे. हा चांगला बॉल पडल्यानंतर डीप राहिला. एका षटकाची समाप्ती झाली आहे. धावफलकावरती टोटल नऊ. जबरदस्त हिट, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. आणखीन एक तडाखा, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला जवळपास फिल्डर कोणच नाहीये. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. जिंकण्यासाठी एका धावेची गरज आहे.
फुलर लेंथचा हा बॉल लॉंग ऑफला उडवलाय. सामना फिनिश. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, इन टू the fence. तर अ, चला, नाणेफेकीसाठी यायचं आहे. जय बोले मॅगी इलेव्हन कॅप्टन या. निलेशजी तेलंगे साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आजच्या दिवसातील अंतिम सामना आपण पाहतोय. इथला जिंकणारा संघ सुपर थ्री मध्ये दाखल होईल. मॅगी इलेव्हन वर्सेस जतीन इलेव्हन. तर मी विनंती करतो आमच्या मान्यवरांना, निलेशजी तेलंगे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांच्या शुभ हस्ते इथे टॉस केला जाईल. चला अनंत बाग, या आपण टॉससाठी. वेल प्लेड. काय फलंदाजी केली आहे! तीन चेंडू तीन षटकार दिनूच्या बॅटमधनं आपण पाहिले.